नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 26 सप्टेंबरपासून अनुदान जमा करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, कृषी मंत्री मुंडे साहेब यांनी कृषी विभागातील अधिकाऱ्यांची गुरुवारी दिनांक 19 सप्टेंबर रोजी बैठक घेतली होती. या बैठकीनंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. तर मित्रांनो, मुंडे साहेब म्हणाले की सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्याची कारवाई 26 सप्टेंबरच्या आधीच करण्याच्या सूचना कृषी विभागाला दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाशिम जिल्ह्याचा नियोजित दौरा आहे. मोदींच्या उपस्थितीत या अनुदान वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर करण्यात येणार आहे. दौऱ्याची तारीख अजून निश्चित करण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यामध्ये बदलही होऊ शकतात, असेही मुंडे साहेब यांनी सांगितले आहे. आणि मित्रांनो, या दरम्यान सोयाबीन कापूस अनुदानासाठी शेतकरी मागील 2 आठवड्यापासून प्रतीक्षेत आहे. यापूर्वी 10 सप्टेंबरपासून अनुदान जमा करा अशा सूचना कृषी मंत्र्यांनी दिल्या होत्या, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात आला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो GR सुद्धा प्रकाशित करण्यात आला होता. तर पहा मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी असा एकूण 4194.68 कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 3 अन्वये दिनांक 29 जुलै 2024 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन 2024-25मध्ये 4194.68 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या 60%च्या मर्यादेत 2516.80 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्यास अनुसरून 2516.80 कोटी निधी दिनांक 3 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाने वितरित केला आहे. वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्य शासनाअंतर्गत दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो GR प्रकाशित करण्यात आला होता.
आणि मित्रांनो, या GRच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रक्कम मंजूर करण्यात आली होती. आणि मित्रांनो, आता ही रक्कम 26 सप्टेंबरपासून राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, अशी माहिती मित्रांनो आपले राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.